मेट्रो महाराष्ट्र आपलं हक्काचं बातमीपत्र विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर महाडमध्ये शिवसैनिकांचा जल्लोष राज्यामध्ये शिवसेना शिवसे फुटून शिंदे व ठाकरे असे दोन गट तयार झाले यामुळे खरी शिवसेना कोणाची हा प्रश्न सर्वसामान्यांना पडला होता आज संपूर्ण देशाचे व राज्याचे या निकालाकडे लक्ष लागले होते विधानसभा अध्यक्षांनी आज शिवसेना ही एकनाथ शिंदेची आणि आमदार भरतशेठ गोगावले हेच पक्षप्रदोत आहे गोगावले यांचा व्हीप वैद्य आहे असा निकाल दिला आहे या निकालानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेकडून मोठा जल्लोष साजरा करण्यात आला आहे महाड तालुक्यातील शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात फटाके फोडून जल्लोष साजरा केला संपूर्ण तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने महाड छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्रित जमा होऊन उधळण करत व फटाक्याच्या आदिशबाजी करत जल्लोष आनंदात साजरा केला एकनाथ शिंदे व आमदार भरतशेठ गोगावले आगी बढो हम तुम्हारे साथ हे अशा घोषणाही देण्यात आल्या तालुक्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेला गालबोट लागू नये याकरिता पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता